निश्चितपणे दादांचं जोपर्यंत अ, लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या खंबीरपणे पाठीमागं असू, यात काही शंका नाही. जितके आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गावाकडे जाणार नाही, हे आमचा पण आहे. दादासोबतचा का होईना छोटासा पण पण आहे, तो शंभर टक्के आम्ही यशस्वी झाल्याशिवाय गावाकडे जाणार नाही.
जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, मराठा आंदोलकांची भूमिका. मराठा समाजाचा मोर्चा हा अंतरवाली सराटी येथून वीस जानेवारीला निघाला. या मोर्चामध्ये संपूर्ण राज्यभरातील मराठा बांधव सहभागी होत आहेत. मात्र जालना व हिंगोली येथील मराठा बांधव हे गेल्या सहा ते सात दिवसांचा प्रवास करत मुंबई गाठणार आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, अशी आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे.
जय जिजाऊ, जय शिवराव. माझं नाव मारुती पूर्वाजी खरे, राहणार हिंगोली. मी एकोणीस तारखेला माझ्या गावावरून निघालेला आहे. जवळपास वीस तारखेपासून माननीय जरांगे पाटील दादा यांच्यासोबत आहोत. आम्हाला प्रत्येक ठिकाणी असा एक चांगला प्रतिसाद अ, हमेशा मिळालेला आहे. कमीत कमी कोटी दीड कोटीच्या जवळपास दादांसोबत लोक आहेत. मुंबईला माहीत नाही, कमीत कमी तीन ते साडेतीन चार कोटीच्या जवळपास संख्या होईल अशी अपेक्षा आहे. आणि सतत आम्ही सात दिवस दादांच्या अ, मार्फत ही स्वयंसेवकाची जी भूमिका मानतो त्याबद्दल खरंच आम्हाला एक अ, चांगलं फील होत आहे. त्यामुळं खरंच अ, दादासोबत राहून आम्हाला एक अ, चांगलं काम करण्याची संधी जी मिळालेली आहे आणि एक मराठा समाजासाठी आम्ही कुठं ना कुठं काहीतरी करतो, आमच्या मनाला एक चांगला अ, चांगलं वाटतंय. आणि मरा आरक्षण हे मिळाल्याशिवाय आम्ही मुंबईमधून जाणार नाही. एक टीम आमची दादांसोबत, अ, एक टीम दादासोबत ऑलरेडी आमची पन्नास लोकांची आहे तुप्पा आणि एक टीम पन्नास लोकांची आहे तुप्पा या गावाची ऑलरेडी इथं आहे. दादासोबत पन्नास लोक आहेत, साखळी पद्धतीने अ, त्यांना येत आहेत त्यांच्यासोबत आणि पन्नास लोकांची स्वयंसेवकाची टीम आहे, ती इथं गाडी आलेली आहे. आता ते इथं थांबतील आणि यांच्यानंतरचा जो प्रवास आहे आम्ही पन्नास लोक दादांसोबत राहू आणि निश्चितपणे दादांचं जोपर्यंत अ, लढा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या खंबीरपणे पाठीमागं असू, यात काही शंका नाही. जितके आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही गावाकडे जाणार नाही, हे आमचा पण आहे. दादासोबतचा का होईना छोटासा पण पण आहे, तो शंभर टक्के आम्ही यशस्वी झाल्याशिवाय गावाकडे जाणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.